मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अं, जीवाची मुलाखत घेणार आहोत. बैल पळतोय लय भरपूर, आता सध्या सलग चार मैदानात राहिलाय ना. बैल लय पळतोय, फक्त काय कारणास्तव काय होतंय, पैरे भेटत नाही ती किंवा काय अंधारात बैल आहे, पण बैल एक नंबर अं, मध्ये सारखा आता राहतोय, गुलालात कायम आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा, आपला परिचय सांगा पहिल्यांदा.
माझं नाव सौरभ जाधव.
हम्म.
आम्ही गुरसाळचे.
हम्म.
आमचा गुरसाळचा जीवा, हे जीवा बैलाचे मालक विष्णू मांडके आप्पा आणि आमचे सगळे सवंगडी बैलावर असतात ते.
हम्म. हम्म.
आता लगातार चार मैदान बैल राहिले, आताचं पाचवं मैदान, आता गट काढलाय, तर बघूया सेमीला काय होतंय काय नाही.
हा, कुठल्या कुठल्या मैदानात तो आत्ता राहिलाय?
आता तुम्हाला सांगतो, वडकीच्या मैदानापासून बैल कंटिन्यू गेला होता. वडकीला दत्त जयंतीचं मैदान झालं, तिथं बैलाचा चार नंबर झाला.
हम्म.
तिथून बैल आल्यानंतर परत आमच्या गावचं मैदान झालं अं, प्रभाकर केसरीचं, तिथं सुद्धा चांगल्या टॉपच्या गाड्या मारून बैल राहिला.
हम्म.
सेमीला सुद्धा चांगल्या चांगल्या टॉपची गाडी आम्ही मारली, सेमीला सुद्धा बैल तिथं राहिला, तिथं सुद्धा आमचा चार नंबरच झाला.
हम्म.
परत अं, तिथनं झाल्यानंतर आमचं अं, कोरेगावचं मैदान झालं, घरची गाडी आमच्या आदत वासरू घरचं खरेदी, ती घरची गाडी राहिली, तिथं सुद्धा आमचा चारच नंबर झाला.
हम्म. हम्म. हम्म.
परत आता हिंगणगावचं मैदान झालं, तिथं फायनलला गाडी फॉल झाली, बाहेर गेली खालनच, अंधारात फायनल झाला ना तिथं, त्यामुळे तिथं काय नंबर नाही झाला.
हम्म. हम्म.
आणि परत हिंगणगावचं झालं की अं, काल ह्याचं राटणीचं मैदान झालं, त्या राटणीच्या मैदानात पण गाडी चांगली पळाली सेमीला, पण पैराचा पण बैल चांगला होता जरा, तिथं पण पडतर आणि पडतरवाडीत पण गावचं एक आदत वासरू आहे गजा म्हणून, तिथं पण गाडी चांगली पळाली, तिथं पण गाडी तिथं फायनल झाला नाही, गट सेमी काढला आणि फायनल त्यांनी आपल्या चिठ्ठी वाटून दिलं.
हम्म.
आणि राटणीचं पण काल मैदान झालं, तिथं बी बैल चांगला पळाला, तिथं बी चारच नंबर झाला आमचा. लगातार तीन चार तीन चार नंबरात आता बैल पळतोय, पैरा मन बैल खाली राहतोय.
हम्म.
तर चांगला पैरा भेटला त्या काळात तर आपण शंभर टक्के एक दोन मध्ये राहणार, ती गॅरंटी.
हम्म.
आता बैल ज्या मापात पळतोय तसा त्याला बैलच पुराणा, म्हणजे त्या मापाचा बैल अजून लागना झालाय त्याला.
हम्म. काय होतंय पायऱ्याला, काय अडचण कशा काय?
अडचण म्हणजे काय, आता ही जी जरा चांगली पळणार आहेत का नाही, ही आता क्षेत्रात सगळा पैशाचाच खेळ झाला नाही का.
हम्म. हम्म.
पैसे जरी आता आम्ही जरी म्हणलो देतो तरी उगा टोलाटोली करायची नाही का, दोन मैदान झाले पायरा, चार मैदान झाले बघू करू, जाणून बुजून पायरा द्यायचा ना.
हम्म. हम्म. हम्म.
ही आता जी कंडिशन आहे क्षेत्रात, पैरच होईना झाले ते. बैल पण तो पळतोय, आपल्याला गॅरंटी आहे, एखादी बैल कुठंच कासरा टाकून कोणाला देणार नाही, गॅरंटी आता बैला आपल्याला आहे, तेवढा बैल आता चालू सीझन पळतोय, पण पैरच होईना झाले त्या मापात.
हम्म. हम्म.
मोठे वाय मोठे म्हणायचं ते आता मोठे सगळे खोटेच म्हणायला लागले आम्हाला, त्यामुळे पैरच होईना झाले पहिला.
हम्म.
जे आता येईल त्या जगात पळतोय आणि बैल राहतोय
म्हणजे दोन चार नंबरच्या गायातनी पळून तो कंटिन्यू फायनल राहतोय.
पळून राहून कंटिन्यू पळायला. आता चार ते पाच मैदान बैल लगातार गुलालात राहिले नॉनस्टॉप, एक सुद्धा अड्डा अजून मार खाल्ला नाही. हे पाचवं मैदान आहे, गट काढला, आता सेमीला काय होते पाहूया, कळलं सेमीला.
हम्म. आता काय होतंय हो दादा नक्की, काय म्हणजे जी बैल आहेत का नाही टॉपची, ती पैरा म्हणजे भेटत नाही ती, नक्की काय होतंय काय?
नाही नाही ह्यांचा समज कसा झाला, एक नंबरवाली जे आता टॉपला जे पळते ना, ती काय करते ते त्यांच्यात त्यांच्यातच अं, ज- मन मनमिळाव करते आणि ती पळते, ती खाली यायला मागतच नाही.
हम्म. हम्म.
त्यांना एक सुद्धा अड्डा मार खायची इच्छाच नाही की बाबा दुसऱ्या खालच्या घरात पळ्या मार खाली भीती आहे त्यासनी. पण त्यांना माहित नाही की बाबा एखादा अड्डा खालच्या बैलात जरी बैल घातला समजा का आपला बैल त्या मापात पळतो, तरी ती गाडी राहणार आहे, शंभर टक्के राहणार, नाही राहणार असं गॅरंटी नाही, शंभर टक्के गाडी राहणार.
हम्म. हम्म.
पण त्यांच्या मनात एक भीती झाली आहे की खाली पळू की आपण मा- मार खाऊ, नाव खराब होईल.
हम्म.
त्यामुळे ही मोठं फक्त त्यांच्यातल्या त्या आठ दहा बैल आहेत, तेवढ्या आठ दहा आठ त्याच पहिला पैर होते आणि पळतील. ती खाली बघायलाच मागत नाही की पळूया करूया, नाही का.
दादा आता तुम्ही सांगितलं, तुम्ही एवढं कॉन्फिडन्स न बोलताय म्हणजे काहीतरी त्याच्यात ती बात असेल, तर काय त्याच्यात ती काय नक्की अं, कला आहे?
आहे बरोबर. बैलाची जी आता एनर्जी आहे, बैल दोन ताव पळू तीन ताव पळू एकच ताव राहतोय बैलाला. आणि जी आता ती ह्या महिन्या दोन महिन्यात जी त्यानं वेग धरले पळायचं नाही का, एक म्हणजे अं, पहिले जुन्या काळातली माणसं म्हणायची बैल जुळला किंवा अं, चौसा झाला, सात हाती झाला, वयात आला की बैल पळतो, त्या मापात आता त्याचं झालंय.
हा. हम्म. हम्म.
तो चौसा झाल्यापासून आता जुळायच्या अं, प- स्थितीवरती आहे तो, त्यामुळे त्याचं वेग हे वाढलंय आता.
हा.
म्हणजे पहिला पळायचा बैल पण आपला एक मापात गती त्याची, पण आता जी गती त्याला आली ती भयंकर, म्हणजे चांगला पळतोय.
हा. हम्म. हम्म.
गट सेमी फायनल बैल एक नंबरच पळतोय आता, काय अडचण नाही. कुठल्या बैलाला कमी पळतोय असं नाही, उलट दुसरा बैल घेऊन पळतोय तो स्वतः खेळू, दाबा दाबी नाही, सुट्टा पळणे.
हम्म.
सात मैदान आपण गाडी बांधूनच पळा.
हम्म.
हा आता सहा ते सात मैदान बैलावर गाडी आम्ही टाकतोयच, कारण त्याला तळ लय घालणार.
हम्म. का हो गाडी का बांधायला लागते?
बांधायचं म्हणजे असं काय दुसरा जर कमी पडतोय म्हणून नाही, की फक्त काय खालची उडी बैलाला आपल्याला लय आहे, ते दुसऱ्या बैलाला तरवायला वेळ जातोय ना, यांना तडाखा दिला की बैल तासाला जातोय, ती होऊ नये म्हणून आपण गाडी पदरू टाकतोय की जेणेकरून ड्रायव्हरला लगेच थाप टाकून कसरा टाकून गाडी हाणता यावी, ह्या हिशोबासाठी आपण त्याच्यावर थोडासा खाली पदरू ठेवतोय.
हम्म. हा. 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 हम्म.
आणि बैल पण निकालाला जरा लय हावरा झालाय, बैल जसा निकाल धरेल तसे जरा गाडी वाढाय बघतोय.
हम्म. म्हणजे थोडक्यात त्याला उटी जास्त आहे.
उटी उटी खालचा तळ झाला झाला जास्त आहे, त्या तळाला बैल त्या मापात एखादा चांगला तळात असला की गाडी लगेच निघून जाते, पण एखाद्याला कमी तळ असतो ना, त्यात जरा गाडी जुळवायला वेळ वेळ लागतो ड्रायव्हर, त्यासाठी थोडासा पदरू ठेवतोय आम्ही.
हम्म. हम्म.
जाऊन देत नाही आधी पडून घेतो
हम्म.
आणि बैल खेळू पळतो
दुसरं.
हम्म.
तास धरूनच, बाजूचा किती बी बाहेर पडायचा प्रयत्न करू अजिबात जाऊन देत नाही.
हा. आता दादा मी तुम्हाला एक अं, मुद्दा विचारेन, कारण आता काय झाले माहित आहे का, अं, काय काय लोक अशी बोलतात, काय काय म्हणजे आता भरपूरच लोक बोलतात या की बैलगाडी अं, क्षेत्रात जे असतात ते गरीब गरीब म्हणतात, पण गरीब नसतात.
हम्म. हा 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 बरोबर. हा
कारण त्याला कारण काय माहित आहे का, आता एका मैदानाला खर्च किती येतो तुम्हाला सांगा?
अहो तरी आठ दहा हजार रुपये जातात एका महिन्यात, जातातच.
आठ दहा हजार. तर अं, मग आता होतंय काय माहिती आहे का, आता आठ दहा हजार म्हणजे कमीत कमी सात आठ दिवसाच्या गॅपनं आपला बैल पळतो.
बरोबर.
मग आता काय सांग चला की सा- गरीब जर एखादा माणूस असेल, अं, हातावर याचं पोट असेल किंवा नोकरी करत असेल एमआयडीसीत किंवा काय पगार कुठला नोकरी करत असेल, तर तो आठ दहा हजार आठवड्याला घालवू शकतो का हो?
हा हा नाही, तसं नाही घालू शकत कोणच.
मग आता ही लोक बोलतात की अं, गरीब लोकांची बैल पाहतात पण पैरे भेटत नाही ती किंवा काय, मग गरीब आहे का नक्की?
नाही नाही ही ही कसं झालंय, ज्याचा पळतो तो मोठा किंवा गरीब त्याचा भाग नाही, ज्याचा पळतो तो टॉपला पळणारच आहे, त्याला बैल पायऱ्याला भेटणारच आहे.
हा. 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 हम्म. हम्म.
पण ज्याचा बैल पळतच नाही पण ते बळण आपलं वरचा पायरा मागायसाठी नाही का, मला कधी बोलायचं बाबा गरीब आहे आम्ही म्हणून आम्हाला बैल देत नाही ती नाही का.
हम्म. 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 हम्म.
पण आपला बैल त्या मापात पळतोय का अजून नाही का, ही पण माणसाने थोडंफार बघितलं पाहिजे किंवा आपल्या बैलाला तेवढी गती आहे का, बैल गट सेमी तेवढा तवाना काढतोय का, ही पण माणसाला थोडंफार कळलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
उगाच आपला बैल पळत नाही म्हणून आपलं नको दुसऱ्याला बदनाम करायचं की बाबा मी गरीब आहे म्हणून मला मोठा बैलवाला बैल देत नाही. हे आजकाल ट्रेंड चालू झालाय सगळ्याला.
हा.
आणि यंग लॉबीचा हीच आहे, बैल नाही दिला की मी गरीब आहे माझा पळतोय पण मोठा बैल देणं, ही ट्रेंडच चालू झालाय आजकाल.
हम्म. हा.
हे जाणून बुजून मग एखाद्याला बदनामच करायचं नाही का. पण तुमचा जर पळाला तर शंभर टक्के पैर होणार आहेत आणि तुम्ही राहणारच आहे, त्यात काय वादच नाही. पण आपलं ही
म्हणजे थोडक्यात दादा काय सांगचाल, गरीब असते तो बैल पाळणारी माणसं.
नाही नाही आता ह्या क्षेत्रात तसं गरीब म्हणता कोणाला येणार. जो आटा खेळतोय तो बऱ्यापैकी त्या तयारीचा आहेच की असा काय कोण बाबा चटणी मिठावाचा आहे ना आलाय खेळा असं काय विषय नाही.
हा. हम्म.
आहेत जे ज्यांची परिस्थिती हालाकीच्या नादासाठी खेळतात ती मोजण्या इतकीच राहिली आजकाल नाही का.
हम्म.
जो तो आजकाल गाडी येऊन गाडी नोंदवून खेळतोय म्हणजे काहीतरी चार पैसे असल्याशिवाय खेळतोय का तो?
हम्म. म्हणजे थोडक्यात एखादा पहिलवान घडवायचं असलं तर चटणी भाकरी तसा घड त्याला खुराक द्यायलाच लागतो.
नाही, नाही. खुराक द्यायला लागतोच, काजू बदाम सारखा त्याला खर्च आहेच आणि ती माणसाची कपॅसिटी तेवढी असल्याशिवाय बैल दावणीला आहे का?
हायच हायच.
माणूस खर्च केल्याशिवाय दावणीला बैल आहे का सांगा?
हा बरोबर. हा.
असं नाही, काय काय जे आहेत ते आहेत बाबा, खरीच परिस्थिती नाजूक आहे ती तरी पण एक नादासाठी आपलं करायचं म्हणून चलवड चलवड म्हणून ताणून खेळायचं, असे काही जण आहेत, तसं नाही असं.
हम्म. हम्म.
पण आता नव्वद टक्के सगळे खर्चिक झाले.
हम्म.
मोदीच्या काळात पैसे सगळ्यांकडे आले, कोणाकडे नाही असं नाही.
हम्म.
<laughs>
म्हणजे क्षेत्रात ह्या असं म्हणणं चुकीचं आहे थोडक्यात की गरीब लोकांचे बैल आहेत किंवा काय, हे नुसतं म्हणायचं
नाही ते मग गरीब आहे तर तुम्ही म्हणायचं, आता गरीब आहे तर तुम्ही रोज अड्डा खेळताय, विचार करा, खर्च करू शकत नाही एवढा.
नाही येऊ शकत, कारण खर्च करू शकत नाही एवढा.
आठ दहा हजार तुम्ही अड्ड्याला प्रत्येक खर्च करताय म्हणजे गरीब कसं म्हणता येईल तुम्हाला?
बराबर.
माणूस महिन्याला आठ दहा हजार पगारावर कामाला जातो आणि तुम्ही एका अड्ड्यात घालवताय, मग कुठल्या अँगलने गरीब?
हा. नाही नाही बरोबर आहे तुमचं. दादा आता एक बैल तयार केलाय तुम्ही चांगला, बैल तयार करायला लहानपणीपासून काय कष्ट घ्यायला लागतंय?
कसं झालं, अं, बैल दुसरा असताना घेतला होता.
हम्म.
सगळी बैलाची मशागत आमचे मामा, मी आपलं फक्त पहिऱ्याचं नियोजन करायचं आणि अड्ड्यात यायचं, एवढं माझं काम.
हम्म. हम्म.
सगळे बैल सांभाळण्यापासून मामा आणि आमचे ते वडील दोघं, त्यांनीच ते बैलाची सगळी मशागत करायची, सगळं पाणी चारा सगळं असेल ते हे सांभाळतात.
हम्म. हम्म. हम्म.
मामांचं सगळं नियोजन असतं, पप्पांचं नियोजन असतं, मी फक्त आपलं पहिऱ्याचं नियोजन लावायचं आणि अड्ड्यात यायचं एवढं.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी सगळं यांचं कष्ट, सगळं फिजिकली कष्ट यांचंच, फक्त आपण मॅन्युअली म्हणजे थोडंसं डोकं लावून पायरा चांगला करून अड्ड्यात खेळायचं हे माझं नियोजन, बाकी फिजिकली कष्ट सगळे यांचंच.
हम्म. हम्म. हा.
यांनी सगळा बैल आजपर्यंत घडवला, शून्यातनं बैल ह्यांनी वर काढला.
हा.
बैलाचा व्यायाम घेण्यापासून नाही का, अवताला हाणण्यापासून सकाळी सात वाजता उठायचं, सतरा अठरा जनावर आहेत घरात, ते सगळे बघून एकटंच आहेत.
हम्म. हम्म.
आणि असं नाही की सोळा एकर जमीन आहे, कुठला माणूस कामाला नाही काय काय नाही, एकट्यानं सोळा एकर जमीन हँडल करून पंधरा सोळा म्हशी जनावर मुक्त संचार गोठा आणि पाच बैल सांभाळायची एकट्या व्यक्- या व्यक्तीनं.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यांनी सगळं लय फिजिकली कष्ट लय यांचं जास्त, सगळं यांनीच बैलाला तयार केला मशागत बिशागत करून सगळं.
बैल एवढा तुम्ही घडवला, अडचणी काय काय आल्या हो दादा मला सांगा.
अडचणी म्हणजे काय आहे, बैलाचं आता आपली काय अशी परिस्थिती चांगलीच आहे, असं काय हालाकीची नाही, काय पंधरा सोळा एकर मामांची जमीन आहे, घरचं वगैरे व्यवस्थित आहे सगळं टाकाटक, त्याला खर्च करायला सुद्धा ताकदीचा काय विषय नाही.
हम्म
आम्ही सगळे आमचे मोठे सपोर्टेड आहेत, आमचे मोठे मामा बिझनेसमॅन आहेत, ट्रान्सपोर्ट लाईन मोठी त्यांची, तिकडे छोटे मामा रमेश मांडके म्हणून आहेत, त्यांचा फायनान्शियल सपोर्ट चांगला असतो, ह्यांचा फायनान्शियल असतो, मी कधी तर फायनान्शियल, असं आम्ही तिघं चौघं मिळून फायनान्शियलची अडचण आम्हाला कधी येत नाही.
हम्म हम्म
फक्त बैल घडवायचा विषय काय, बैल जोपर्यंत आपला गती लावत नाही तोपर्यंत पायऱ्या इतमानच बैलाचं नुकसान होते, बाकी काही नाही. बैल पळायला लागला तर पैरे पण होणार आहेत, पण तरी पण जाणून बुजून काही लोक पैरे देत नाही, नाही का. बैल मागितला की चार मैदान झाला पैरा, पाच मैदान झाला पैरा, आमचं दोन तीन मैदान असं झालं, ज्यांना आम्ही बैल मागितलं त्यांनी बैल नाही दिला आम्हाला, पण नशिबानं आमच्याच सेमीत त्या गाड्या लागल्या आणि त्यांना टांग्या टांग्यानं मारला आम्ही.
हम्म हम्म हा हा
आता चालूच आहे तीन चार मैदान, तीन चार प्रभाकर केसरीच्या मैदानापासून आम्ही त्यांच्या मागे लागलेलो, सगळे नामांकित बैल होते. गावचं मैदान असलं की माणसाला वाटतंच की चांगला बैल असावा, बैलाच्या गळ्यात पळावी गाडी, त्यासाठी आम्ही आम्ही एक दोनला फोन केलं होतं, त्यांनी बैल दिला नाही, आमच्या सेमीत लागली बैलांना, आमचं डोळ्याचं पारणं फेडलं की बैल पळाला तिथं.
हम्म
म्हणजे एक मालकाची इच्छा म्हणून त्यानं बाजूची गाडी एवढी टांग्यानं टाकली ना सेमीला आणि टॉपची गाडी मारली, तेव्हा बसणं आमचं मनच बैलांना भरून काढले की जायला नाही बैलाचा बैल भेटू द्या, पण त्यांना आपण आपल्या सेमीत गाठून मारलं, हे एवढा अभिमान आहे त्याचा आमचा.
हम्म हम्म
बैल तेवढ्या बाबतीत लय
हा
बरेच बैल असे मारले ते आम्ही,
लय मारले, म्हणजे
हा
बरीच मारले.
ज्यांनी दिला नाही तो नशिबानं लागला,
ज्यांनी दिला नाही त्यांना आम्हाला बरोबर आमच्या सीमेत आले
हा
सेमीत लागला आणि या चार पाच मैदानात घडलंच असं,
ते, त्यांना आम्ही मारले.
हा.
आणि बरोबर बैलांना ते टाकल्या गाड्या.
काय सांग चला त्याला कुठून आपण घेतलेला कुठून?
त्याला आमचे पाहुणे आहेत तानाजी पाटील जिंतीचे, त्यांचा सोन्या म्हणून बैल पळाय फेमस आहे तिथे.
हम्म हम्म तानाजी अप्पांचा सोन्या.
तानाजी अप्पांनी आम्हाला सगळी बैल दिली, सगळे
हा,
सगळे जेवढे वस्तू आहे त्या पाचशे वस्तू
पाचीच्या पाच
आता त्यांच्या घरी एक हिरा घडला सोन्या, त्या धावणीचा बैल आहे म्हणजे हा वाया जाणार नाही.
सोन्या सोन्या हा नाही नाही जाणार, त्यांची पराग चांगली नजर चांगली, त्यांनी पाचीच्या पाचची बैल
हा
आम्ही त्यांनी फक्त फोन करून सांगायचं बैल पाठवते,
दिली.
हा
हा नाही काय.
पैसे विचारायचं नाही काय नाही.
हम्म
आणि एक सुद्धा बैल आम्ही बघायला गेलो नाही, ह्यो सुद्धा बैल घरी आणून दिलाय आम्हाला.
आणि त्यांनी इथं ये- घेऊन यायचं आणि बैल अं, सोडून जायचं, पैसे आम्ही त्यांनी सांगायचं तेवढं द्यायचं.
हम्म
आता असं काय बघितलाय बैल आवडलाय मग आणला असं कधीच नाही.
हम्म
त्यांनी म्हणला ना बैल चांगला आहे सोडतोय आणून, त्यांनी घरी आणून सोडला.
हम्म आता कसा दात आहे तो?
आता सायदाती झालाय
सायदा तिचा
साय दाती झालाय.
सायदाती.
आतापर्यंत गुलाल किती झाले त्याचा?
तर एक तेवीस चोवीस गुलाल आहेत आतापर्यंत बैलाचे. आपण तर ह्या दोन तीन महिन्यात जास्त झाले.
तेवीस चोवीस गुलाल.
पहिले आम्ही अवताला हाणायचो ते करून, अवताला आणि पाहुण्या काढायचो त्याच्या, पाहुण्या कमी पण आवतच जास्त हाणला आम्ही.
त्याला एक्सरसाइज वगैरे काय काय असतं? हम्म हम्म हम्म
अहो जास्त
हम्म
अवताला लय मा हाणला बैल आम्ही, कुळवाला अवताला परत टायराला टाकून फिरवायचो गोल गोल,
पूर्वाला.
हम्म
तो व्यायाम त्याचा जास्त घेतला मामांनी, त्यामुळे बैल जरा आता चांगली गती.
हम्म घरी पण तयार करताय म्हणजे तुम्ही
होय, आता घरची गाडी दोन मैदान कोणाला
घरची गाडी दोन मैदान राहिली, दोन मैदान
राहिले ना?
केली हो आता.
कोरेगावला गुरसा दोन मैदान गाडी राहिली. आमची अशी काय अपेक्षा नाही की एक नंबरातल्या कुठल्या तर बैलावर पळावं, तशी काय आमची इच्छा पण नाही.
हा
जो आमच्या बैलाला साथ देईल गाडी शंभर टक्के गुलाबात राहणार, तेवढे आपले म्हणजे बैलाला विश्वास आहे आता की त्या मापात त्याला गती आल्या,
हम्म हम्म बैल आता चर्चेत आलाय आपला, कारण जीवा आता ज्या त्या मैदानात गुलाला राहतोय, चांगल्या चांगल्या मोठ्या बैलात राहतोय.
आलाय चर्चेत आलाय बैल. चांगलं चांगला म्हणजे नामांकित मैदानात बैल राहायला लागला आता.
हा.
चांगले टॉपचे बैल जे येतात एक नंबरातले, त्या मैदानात बैल शंभर टक्के राहतो.
हम्म.
तेवढं तो बैल म्हणजे एखाद्या बारक्या मैदानात कुठेतरी मार खाईल, पण मोठ्या मैदानात त्यांना राहायचंच.
त्याचं वैशिष्ट्य काय सांगचाल बाबा?
त्याला भावना कळते ना आमच्या, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जी आमची इच्छा आहे बाबा, आम्ही एखादी व- वाटलं की बैलांना आज काय ना काय करून ह्यांची गाडी आपल्या सीमेला लागली, आपल्याला ह्यांनी बैल दिला नव्हता, बैलांना ती गाडी मारून आज सीमेला राहावं, ही बैलांना आमच्या भावना लगेच जाणून घेतो आणि तेवढे तो इच्छा पूर्णच करतो.
हा. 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 हम्म. काय सांगचाल हो, त्याला वाचा नाही, तो मुका प्राणी आहे, तुमच्या जी मनात असते किंवा तुम्ही जे बोलतात त्याला ते कळतंय.
एक जीव लावलाय मामाने त्याच्यावर, म्हणजे
हा.
हे सगळे फॅमिलीने लावलं
पोरागतच पूर्ण फॅमिली आहे, म्हणजे लहान पोरापासून दोन मुली आहेत, मुली सुद्धा बैला
हा. हा.
गळ्यात पडते ते.
सगळ्या गाड्यात पडतात. एवढं म्हणजे फॅमिली मेंबर असल्यागतच तो बैल म्हणून असं नाहीच. अं, बैल असं काय नाही की लांब बांधायचा, ज- घराजवळ समोरच आणि त्याच्या चोवीस तास त्याच्या बाजूलाच बसून नाही का, असंच बैलावर लय जीव लावलाय आता.
म्हणजे बघा मित्रांनो, एखाद्या जर मुक्या प्राण्यावर जीव लावला तर आपल्या मालकाच्या मनातले देखील तो भावना ओळखू शकतो आणि मालकासाठी आपल्या जीवाचं रान किंवा जीव लावून तो पळून एक नंबर करू शकतो. तर असाच एक नंबर तो करत राहील, तुमच्या अशाच इच्छा पूर्ण करत राहील, हीच शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.